नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजचा blog खूप स्पेशल आहे, कारण मी आज तुम्हाला दाखवत आहे माझ्या हळदीचा व्हिडिओ. आता इकडे 5 सुवासिनी पाटाभोवती 5 तांबे ठेवले आहे आणि त्या तांब्यांना धागा गुंडाळत आहे. तर प्रत्येकजण धाग्याचा जो बंडल असतो हातात घेत आहे आणि तसंच गोल गोल फिरवत आहे आणि ते गुंडाळल्या जाते तांब्याला. तर हे धागा गुंडाळताना गाणं देखील म्हणत आहे. आमच्या इकडे हळदीच्या दिवशीच नवरदेव नवरीच्या घरी आलेला असतो हळदीसाठी. आता नवरदेवाची एंट्री झालेली आहे आणि त्यांना उचलून आणलं होतं माझ्या चुलत भावाने. तर ह्या त्यांच्या आत्या आहे नवरदेवाच्या आणि त्यांना पाटाभोवती गोल फेरा मारताय. तर ही एक प्रथा आहे. प्रत्येकाच्या हळदीच्या वेगवेगळ्या प्रथा असतात, तसं आमच्या इकडे ही प्रथा असते, पाटाभोवती नवरदेवाला फेरा मारायचा, नवरीला पण मारावा लागतो. तर आता नवरदेवाच्या हातामध्ये विडा आहे, पानाचा विडा आहे, म्हणजे त्यावर पान आणि सुपारी असतं. तर तो पाटाभोवती ठेवायचा. त्यानंतर 5 छोट्या मुलांच्या पायावरती पाणी टाकायचं आणि त्यानंतर आंघोळीची प्रोसेस चालू होते. तर आता आंघोळीची प्रोसेस चालू झाली आहे, नवरदेवाची आंघोळ चालू झाली आहे. आता प्रत्येक नातेवाईक येऊन एक एक जण नवरदेवाच्या अंगावरती पाणी घालून जाईल. त्यानंतर जे 5 तांबे ठेवलेले होते पाटाभोवती, तर ते 5 तांब्यांमधलं पाणी सुवासिनी बायका अंगावर ओतून देतात आणि तो जो धागा असतो त्याला हळद लावून ते गाणं बोललं जातं. या धाग्याला पोयटा असं म्हणतात. तर हा पोयटा गळ्यामध्ये घातल्याच्या नंतर जेव्हा लग्न होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी हा धागा काढला जातो, तोपर्यंत हा धागा गळ्यामध्येच ठेवला जातो. त्यामध्ये उभ्या राहिलेल्या आहे ग्रे कलरच्या लुगडं घातलेलं, ती माझ्या मम्मीची सख्खी मावशी आहे. बाकीच्या माझ्या काही चुलत्या आहे आणि काही नवरदेवाची मावशी आणि आत्या आहे. तर हा धागा आता यांच्या गळ्यामध्ये घालून देत आहे आणि तसाच एक फोटोशूट घेत आहे. तर आता नवरदेवाची हळद चालू झाली आहे. प्रत्येकजण हळद लावून जाईल आणि आमच्यामध्ये हळद वरून खाली लावतात, खालून वर लावली जात नाही. तर या नवरदेवाच्या मामी होत्या, आता या आत्या आहेत.
आणि ह्या त्यांच्या मावशी आहेत आणि ही माझी आजी आहे आणि हे त्यांचे सख्खे भाऊ आणि हे त्यांचे छोटे भाऊ.
तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. हळदीनं माखली सुरी नाही तर घोड्यावरती चढलो मी, चढलो मी. हातात कट्यार बाशिंग बांधून मधाच्या पेवात पडलो मी.
आता मला आंघोळीला बोलवलं आहे आणि ही सुरेखा ताई ही माझी सख्खी मोठी बहीण आहे. तर तिचा आणि माझा एक फोटो घेत आहे फोटोग्राफर. त्यानंतर ही माझी सगळ्यात छोटी बहीण सपना. त्यानंतर अशा सर्व माझ्या बहिणी येतील आणि ही माझी चुलत बहीण आहे पूजा. तर अशा सर्व माझ्या बहिणी येतील आणि हात धरून पाटाभोवती एक फेरा मारला जातो. तर ही आहे अर्चना, माझी मामाची मुलगी. हिला आमच्या गावातच दिलेला आहे. तर ही सपनाची फ्रेंड सोनम. तर ही माझी मावशीची मुलगी आहे संध्या. आंघोळीसाठी मी एकदम सिंपल साडी घातली होती येलो कलरची. त्यानंतर जो हातामध्ये विडा आहे तो मी पाटाभोवती ठेवला आहे आणि आता आंघोळीची तयारी चालू होईल. तर माझं लग्न जूनमध्ये होतं. तर ज्या दिवशी हळद होती त्या दिवशी खूप पाऊस पडून गेला होता आणि खूप थंड हवा वातावरण होतं. तर एवढ्या थंडीमध्ये आमची हळदीची आंघोळ झाली नवरदेवाची आणि नवरीची. तर अंगावर जेव्हा पाणी पडतं तेव्हा इतकी थंडी वाजून येते आणि एवढ्या थंडीमध्ये केव्हर पण बसून राहावं लागलं. तर इकडे माझी सुरेखा ताई मला विचारत होती थंडी वाजते का म्हणून. तर ह्या येलो साडीवाल्या माझ्या चुलत्या आहेत.
ही आहे भीमा आजी आणि ही आहे वत्सा आजी. तर ह्या आहे माझ्या मम्मीच्या मावशा आणि ह्या प्रत्येक लग्नामध्ये, माझ्या सर्व बहिणींच्या लग्नामध्ये मम्मीसाठी मदत करू लागायला येतात. ही माझी लाडकी आजी, ही माझ्या मम्मीची मम्मी आणि हिचा एक फोटो काढून घेत आहे. आणि ही माझ्या मम्मीची आत्या आणि ही आत्या पण म्हणजे ही आजी पण मम्मीला खूप मदत करू लागायला यायची प्रत्येक लग्न कार्यामध्ये. ही माझी मम्मी आणि ही माझ्या 2 नंबरच्या अश्विनी ताईची सासू आहे. तर ही माझी लाडकी बहीण अश्विनी ताई. आणि
पहिला मान दिला कुलाचे कुलदेवाला, मान काय दिला माझे घरचे खंडू देवाला.
माझ्या मनाच्या, माझ्या मनाच्या, माझ्या मनाच्या मातीत तिचंच बियाण रुजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या.
गालावरी चढली लाजची लाली, नवरी आली. सोनईच्या सुरामंदी चोखडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी, किनकिन काकण रुणझुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली, नवरी आली. सोनईच्या सुरामंदी चोखडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. नवऱ्या मुलाची आले हळद ही ओली, ओ हळद ही ओली लावा नवरीच्या गाली, ए हळदीन नवरीचा अंग महाखवा.
ही माझी मावशी आहे आणि माझ्या मम्मीची एकुलती एक बहीण. आणि ही अश्विनी ताई आणि तिचे मिस्टर. तर हा माझा चुलत भाऊ आहे योगेश दादा. हळदीच्या लुकवर थोडेसे फोटो शूट केले. त्यानंतर साडी चेंज करायची होती दुसऱ्या प्रोग्रामसाठी. तर ही आहे मामाची मुलगी आणि तिचे मिस्टर. तर अशा प्रकारे हळदीची आंघोळ आणि हळद हा प्रोग्राम संपलेला आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you.